नागपूर दक्षिण पश्चिमचे लाडकीय युवा नेते काँग्रेसचे प्रफुल्ल गुडधे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला त्यांचा वाढदिवस. मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर बघूया.
हजारों साल है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Praful Bhau, happy birthday to you.
संपूर्ण परिसरातील नागरिक, माझे मार्गदर्शक, मित्रमंडळी, शुभचिंतक हे सर्व शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी आज आलेले आहेत. त्यांच्या प्रचंड अपेक्षा माझ्याकडून आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन सदैव माझ्या पाठीशी असल्यामुळेच मी आतापर्यंतचा माझा जीवनाचा प्रवास उत्तमरित्या झालेला आहे, चालू आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा जनतेच्या आशीर्वादानं मी जनतेची अधिकाधिक सेवा माझ्या हातून घडो एवढेच मी संकल्प आजच्या दिवशी करतो. Thank you. Lok Sabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा ज्या पद्धतीने विजय झाला आणि महायुतीचा पराभव झाला, त्यातून त्यांना मताचा वनवा झाल्यामुळे त्यांना बहीण लाडकी वाटायला लागलेली आहे. तो जनतेच्या किंवा महिलांच्या कल्याणासाठी ती योजना नाही, तर फक्त मतं मिळवण्यासाठी ही असलेली सरकारी लाच आहे. एकीकडं महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि दुसरीकडं महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, त्यांच्यावर सातत्यानं अत्याचार होऊन राहिलेले आहेत. आपण वर्तमानपत्र जर आपण उघडलं तर रोज 4-5 बातम्या ॲव्हरेजमध्ये महिला अत्याचाराच्या दिसतात. यावरून ह्या सरकारची आणि निष्क्रियता आणि गृहमंत्र्याची निष्क्रियता आपल्याला दिसते आणि त्यामुळे ह्या लाडकी बहीण नाही ते फक्त निवडणूक जिंकण्यासाठीचे हे सर्व योजना आहेत असं माझं मत आहे.
काय गृहमंत्री गुन्हेगारी रोखण्यात असमर्थ आहेत का?
सपशेल अपयशी ठरलेले गृहमंत्री आहेत. त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा कारखाना आहे, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये MD तस्करी होऊन राहिलेली आहे आणि गृहमंत्री फक्त घरफोडी करण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांचा फक्त सत्तेसोबत कसं चिकटून राहता येईल एवढाच त्यांचा प्रयत्न आहे आणि कायदा सुव्यवस्था आणि जो गुन्हेगारांवरती जो धाक असला पाहिजे तो कुठलाही धाक आज गृहमंत्र्याचा राहिलेला नाही.
यावेळी आपण गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी करणार का?
गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी काल काँग्रेस पक्षाद्वारे जे आंदोलन केलं त्याद्वारे केलेलीच आहे. मात्र गृहमंत्र्यांचा अवधी आता फक्त 3 महिने राहिलेला आहे आणि ह्या 3 महिन्यामध्ये जनताच त्यांचा राजीनामा घेणार आहे.
बदलापूरमध्ये दोन मुलीवर अत्याचार झाला आणि ती शाळा एका राजकीय पक्षाची आहे आणि त्या राजकीय पक्षाचा जो वकील लावण्यात आला आहे, सरकारी वकील उज्ज्वल निकम, हे त्या पक्षातून निवडणूक लढले आहेत, तर काय त्या मुलीला न्याय मिळणार का?
नाही, बदलापूरमधली जी घटना आहे आणि त्या घटना घडल्यानंतरचा जो घटनाक्रम आहे, पोलीस त्याच्यावरती FIR दर्ज करण्यासाठी 12 तासचा अवधी लावतात आहे. त्यानंतर हायकोर्टामध्ये ज्यावेळेस राज्य सरकारला चपराक बसते तेव्हा गुन्हा दाखल केला जाते आणि ती जी शाळा आहे ती भारतीय जनता पक्षाच्या नेत्याशी संबंधित असलेली शाळा आहे आणि वकीलसुद्धा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जर असेल तर त्या मुलीला आणि त्या परिवाराला न्याय मिळेल असं मला काही वाटत नाही.
एक सेकंड. Thank you.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday.
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. जय महाराष्ट्र, जय भारत.